आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
साथियो, सर्वांना सप्रेम जय भीम, जय मूलनिवासी. मी श्रीकांत होवाळ, बामसेफ या संघटनेचा राष्ट्रीय प्रचारक. राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सामाजिक संघटनेच्या वतीनं 15 ऑगस्ट 2022 रोजी दुपारी 4 ते 9 या वेळेमध्ये योगीराज गार्डन मंगल कार्यालय Daund या ठिकाणी बामसेफचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय वामनजी मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून साथियो एका चर्चासत्राचं जिल्हा प्रबोधन संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रबोधन संमेलनामधील प्रमुख उद्घाटक माननीय शिवाजी नाना नांदखिले साहेब, प्रदेशाध्यक्ष क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड या संघटनेचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत, ते उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये पुणे जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्याच्या आसपासचे अनेक मान्यवर, वेगवेगळ्या पार्टीचे, वेगवेगळ्या संघटनांचे, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर मगन ससाने, राष्ट्रीय अध्यक्ष इम्पा, ॲडव्होकेट वासंती नलावडे, कायदेतज्ञ, जिल्हा सत्र न्यायालय पुणे, ॲडव्होकेट राहुलजी मकरे, राष्ट्रीय महासचिव, बहुजन मुक्ती पार्टी पुणे, नई दिल्ली, माननीय प्राध्यापक गोरखनाथ वेताळ, राष्ट्रीय प्रभारी प्रोटॉन, तसेच फादर बिशप कांबळे, राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा प्रभारी आणि ॲडव्होकेट बीजी बनसोडे, भीमा कोरेगाव दंगल चौकशी आयोगातील कायदेतज्ञ वकील या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांची आपल्याला मार्गदर्शन बी लाभणार आहे. साथियो, या कार्यक्रमाचा मुख्य जो विषय आहे तो या देशातलं सरकार अमृत महोत्सवी साजरा करायला निघालेला आहे, परंतु या अमृत महोत्सवी स्वातंत्र्यामध्ये SC, ST, OBC, NT, DNT, VJNT, MBC, SBC आणि मायनॉरिटी मधील 85% मूलनिवासी बहुजन समाज स्वातंत्र्य आहे काय, हा यातला पहिला विषय आहे. दुसरा विषय साथियो, ओबीसी आणि भटके विमुक्तांची जातीनिहाय जनगणना न करणे हे आणि त्यांना दीर्घ गुलाम बनवण्याचं शासक जातीचं षडयंत्र आहे, असा एक विषय आहे. तिसरा विषय आहे भीमा कोरेगाव दंगली संदर्भातील पुरावे चौकशी आयोगासमोर पोलिसांनी लपवलेले आहेत, असा एक विषय आहे. आणि चौथा विषय आहे, मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया असं बाबासाहेब 18 मार्च 1956 ला म्हणाले होते, हा एक विषय लावलाय. आणि पुढचा एक विषय आहे, मी अथक परिश्रमातून हा क्रांतीचा रथ इथपर्यंत आणला आहे, जर माझे समाज बांधव या क्रांती रथाला पुढे नेऊ शकले नाहीत तर कमीत कमी हा क्रांतीचा रथ मागे तरी घेऊन जाऊ नका. या विषयावरती बामसेफचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आदरणीय वामनजी मेश्राम साहेब आपल्या Daund नगरीमध्ये 15 तारखेला येत आहेत. योगराज गार्डन मंगल कार्यामध्ये 15 ऑगस्टला संध्याकाळी 4 वाजता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साथियो, देशभक्तीच्या नावाखाली या देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, देशभक्तीच्या नावाखाली ही दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. देशभक्तीच्या नावाखाली या सरकारचे जो जीडीपी घसरलेला आहे तो जीडीपी दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. बेरोजगारी वाढलेली आहे, तरुणांच्या हाताला काम नाहीये. कोरोनाच्या काळामध्ये 4-5 कोटी लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. 2004 पासून 2022 18 वर्षामध्ये नोकर भरती बंद आहे. ही भरती काँग्रेसच्या काळामध्ये आणि बीजेपीच्या काळामध्ये संगनमतानं बंद करण्यात आलेली आहे. बहुजन समाजामधल्या तरुणांच्या हाताला काम नाहीये, या देशामधल्या तरुणांच्या हाताला काम नाहीये. या देशामधल्या सर्व शैक्षणिक संस्था असतील, सर्व शासकीय संस्था असतील, यांचं जाणीवपूर्वक खाजगीकरण केलं जात आहे. या गोष्टीकडे लक्ष जाऊ नये म्हणून देशभक्तीच्या नावाखाली लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आज आमच्या भटक्या विमुक्त समाज गाढवाच्या पाठीवरती, घोड्याच्या पाठीवरती, म्हैसीच्या पाठीवरती आपला संसार टाकून आपला उदरनिर्वाह जगत आहे. त्यांना विचारलं पाहिजे, रोज एक गाव तुम्ही फिरता, तुम्ही स्वतंत्र झालाय का? मरेचा गाढव आलाय, त्याला विचारलं पाहिजे तुम्ही स्वतंत्र झालाय का? आमचा डोंबारी बांधव आहे, कैकाडी बांधव आहे, लमान बांधव आहे, त्याला विचारलं पाहिजे तुम्ही स्वतंत्र झालाय का? तर स्वातंत्र्याची व्याख्या साथियो, स्वातंत्र्याची व्याख्या यांनी अशी केलेली आहे की साथियो, जे मुठभर लोक स्वतंत्र झाली म्हणजे स्वातंत्र्य आहे काय? खरं तर या देशामध्ये आजही 85% समाजाचा रोजचं इन्कम, हे माझी आकडेवारी नाहीये, ही शासनाची आकडेवारी आहे. रोजचं इन्कम कमीत कमी 6 रुपये आणि मॅक्झिमम 20 रुपये आहे. जिथं 20 रुपये मध्ये नाश्ता येऊ शकत नाही तिथं 85% बहुजन समाजाचं कमीत कमी 6 रुपये आणि मॅक्झिमम जर 20 रुपये अगदी इन्कम असेल तर बहुजन समाज कोणत्या थराला गेलेला आहे. साथियो, या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून साथियो, आदरणीय Wanam Meshram जी बहुजन समाजाचे खरे नायक आहेत, बहुजन समाजाची 85% लोकांची लढाई लढणारं योग्य नेतृत्व आहेत, या नेतृत्वाच्या ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हा एवढंच या नात्यानं आवाहन करतो, थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी, जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.